काटकसर हा स्त्रियांचा स्थायी भाव आहे. त्यातूनच योग्य बचत आणि गुंतवणूक करून महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं, असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ. अरुंधती mahadik यांनी केलं. व्हिजन मनीमंत्रा या कंपनीच्या वतीनं आयोजित जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
आर्थिक साक्षरता येण्यासाठी आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी व्हिजन मनीमंत्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कार्यरत आहे. CA Amit Shah, Darshana Shah, Ravindra Shinde यांच्या वतीनं ही कंपनी चालवली जाते. या कंपनीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम झाला. महिलांमध्ये आर्थिक साक्षरता यावी आणि गुंतवणुकीबाबत जनजागृती व्हावी यासाठी अमित शहा यांचं व्याख्यान आणि विविध क्षेत्रातील यशस्वी महिलांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि ट्युलिप हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर कविता शहा यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी सौ mahadik यांनी महिलांच्या आर्थिक नियोजनाबद्दल मार्गदर्शन केलं. कितीही हलाखीची परिस्थिती असली तरी महिला थोडीफार तरी बचत करतात. ही बचत कुटुंबासाठी उपयुक्त ठरतेच, पण आता योग्य आर्थिक गुंतवणुकीबद्दल सुद्धा महिलांनी जागरूक असावं असं त्यांनी आवाहन केलं. तर डॉक्टर कविता शहा यांनी समाजानं स्त्रियांचा मान सन्मान आदर ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी bhageerathee संस्थेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झालेल्या काही महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये गीतांजली भोसले, शारदा पोटे, शिवानी पाटील, राजेश्वरी मोरे, अश्विनी काटकर, स्मिता पाटील, डॉक्टर प्रवीणा कुलकर्णी, प्रिया पुजारी, अनिता शहा, अर्चना मुतकेकर यांचा समावेश होता. यावेळी विरुमती शहा, इंद्रजित देशमुख यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.